मी सुमय्या आसिफ पठाण. आम्ही पुणे जिल्हा, तालुका इंदापूर इथून आलेलो आहोत. ह्यांना एक वर्षापूर्वी multiple myeloma type of blood cancer हा डायग्नोज झाला होता पुण्यामध्ये. तर आम्ही तिथल्या डॉक्टरांनी सांगितले होते की लई तर लई तीन महिने किंवा सहा महिने हे जगतील. तर तिथं न ट्रीटमेंट घेता मी औरंगाबादमध्ये निकेत मंत्री सर हिमॅटॉलॉजिस्ट यांच्याकडे घेऊन आले आणि आता हे एक वर्ष झालं ठीक आहे, त्यांना कुठल्याही प्रकारचा काही त्रास नाही व हे एकदम चालतायत, फिरतायत, बोलतायत. ज्यांना सांगितलं होतं की सहा महिनेच्या वर किंवा तीन महिने पण हे जगू शकत नाही, आज एक वर्ष झालं हे व्यवस्थित आहेत व ट्रीटमेंट सगळी चांगली आहे, डॉक्टर पण खूप छान आहे. आणि पुढचे ते सांगतील तुम्हाला की त्यांना कसं वाटतंय, काय होतंय, कशी तब्येत आहे ते आता सांगतील.
आम्ही ज्या वेळेला औरंगाबादमध्ये आलो त्यावेळेला माझी परिस्थिती खूप क्रिटिकल होती आणि ज्यावेळेस आम्ही मेडिकल हॉस्पिटलमध्ये आलो त्यावेळेला आणि निकेत मंत्री सरांना भेटलो, त्यावेळेला त्यांनी खूप सहकार्य केलं आणि ट्रीटमेंट व्यवस्थित दिली. त्यांच्या ट्रीटमेंटमुळं आणि त्यांच्या बोलण्यामुळं माझे कॉन्फिडन्स वाढला आणि जगण्याची माझी उमेद वाढली आणि आता मी फिट आहे. स सगळे कामं वगैरे मी करू शकतो आणि गोळ्या औषधं वगैरे चालू आहेत आणि चांगले आहेत.
हॉस्पिटलचे स्टाफ वगैरे सगळे चांगले आहेत, सगळ्यांनी आम्हाला चांगला प्रसि प्रतिसाद दिला, त्यांच्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद.
धन्यवाद.
सगळ्यांना आम्ही धन्यवाद म्हणतो, कारण सहा महिने झाला आम्ही इथंच आहे आणि आता यांना मी व्यवस्थित करून घरी घेऊन चाललेले आहे, त्याबद्दल खूप आनंद पण होत आहे आणि वाईट पण वाटत आहे की सर सरांना सोडून नाही का सोडून चाललं ते वाईट पण वाटत आहे, पण चांगले करून आम्ही घेऊन चाललेलो आहे.
सोडून चाललो आम्ही.
ज्याची ज्यावेळेस मी यांना घेऊन आले होते तर आमचं घर इथून साडेतीनशे चारशे किलोमीटर तरी आहे, चारशे किलोमीटर आहे. ज्यावेळेस घेऊन आले त्यावेळेस असं पण वाटत नव्हतं की पाच सहा दिवस तरी जगतील, इतकी म्हणजे कंडिशन बेकार होती. ज्यावेळेस मी ह्या डॉक्टरांना भेटवलं तर पेशंट स्वतःहून म्हणत होतं की मला एखादं इंजेक्शन द्या आणि मला मारून टाका तुम्ही, माझी प्रतिसादच देत नव्हते कसलेही आणि आम्हाला पण वाटत नव्हते पाच सहा दिवस जगतील म्हणून. पण आज मला वाटते सहा महिने होऊन गेले ह्या गोष्टीला, एकदम व्यवस्थित बोलायला लागले. तर आम्हाला पण विश्वास होत नाही, ज्या ज्या माणूस आम्ही समजत होतो की पाच सहा दिवस पण नाही जगणार, तो आज सहा महिने झालं व्यवस्थित आहे. त्याबद्दल खूप आनंद होत आहे आणि खूप म्हणजे खूप म्हणजे लिमिटच नाही इतकं सगळं छान चालू आहे.
दुःख बी होत आहे. हॉस्पिटल सोडून जाताना दुःख होत आहे.
आणि आम्ही उद्या परवा दिवशी जाणार आहे यांना, म्हणजे व्यवस्थित करून घेऊन चाललेलो आहे. त्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. सगळ्यांना thank you म्हणते, हॉस्पिटलवाल्यांना thank you म्हणते. कोणी कसल्याही प्रकारची गैरवर्तणूक आम्हाला दिली नाही. एवढ्या लांबून आम्ही आलो तर आ- आलो आहोत काही तर अ, सगळे स्टाफ वगैरे सगळे चांगले आहेत. डॉक्टर तर खूपच छान आहेत. माझं असं सजेशन आहे की सर एकदा तरी मंत्री सरांकडे सगळ्यांनी ट्रीटमेंट घ्यावं आणि एकदा तरी त्यांना दाखवावं, कारण सगळे ब्लड कॅन्सरचे त्यांच्याकडेच अ, निदान होत आहेत आणि सगळे आम्ही रिपोर्ट्स वगैरे सगळे त्यांच्याकडे. इथून पुढे पण मी त्यांना तिकडं ना ट्रीटमेंट देता, पुण्यात न देता, मुंबईत ना देता मी त्यांना इकडंच घेऊन येणार आहे. मी आतापर्यंत पन्नास ते साठ हॉस्पिटल फिरले, पण मला असे डॉक्टर आणि असा स्टाफ ना असे हॉस्पिटल कुठल्याही म्हणजे आम्हाला कुणीच अशी वागणूक दिली नाही तेवढी मंत्री सरांनी दिली. आणि पुढे पण मी त्यांची जोपर्यंत ते आहे तोपर्यंत इथेच ट्रीटमेंट ठेवणार आहे. आणि सगळ्यांना thank you म्हणते आणि धन्यवाद म्हणते.